नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs English Academyच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये आपण बघा, मी टायटल काय दिलंय की क्वेश्चन की Conjunction कसं ओळखायचं. बघा, आता व्हॉट आणि वेअर आणि वेन हे जे तीन शब्द आहेत हे काय तुमचे क्वेश्चन मधले आहेत. मग हे ज्यावेळेस वाक्यामध्ये वापरलं जातं मग ते क्वेश्चन आहे का Conjunction आहे हे आधी आपलं कन्सेप्ट क्लिअर झाला पाहिजे, कारण की त्याच्यानंतरच तुम्ही त्या वाक्याचा प्रॉपर अर्थ लावू शकता. जर तुम्हाला ते माहितीच नसेल की ते Conjunction आहे का क्वेश्चन आहे तर मग तुम्ही त्याचा अर्थ लावणार काय, राईट? आज हेच आपण कन्सेप्ट शिकून घ्यायचे. बघा, क्वेश्चन म्हणजे काय असतं की तुम्हाला क्वेश्चन बनवायचे असतात, म्हणजे प्रश्न बनवायचे असतात. त्याच्यामध्ये दोन प्रकारचे प्रश्न असतात. जसं की बघा, पहिला आहे, बघा सोपं सांगतो, दोन प्रकारचे क्वेश्चन आहेत. एक म्हणजे आहे तुमचं WH आणि दुसरं म्हणजे वर्बल, त्याला तुम्ही S किंवा नो टाईप क्वेश्चन म्हणू शकता, बरोबर. आता हे दोन प्रकारचे क्वेश्चन आहेत, बरोबर. आता हे जे WH question आहेत ते what, where, when. Normal याचा आपण अर्थ काय करतो, काय, कोठे, कधी किंवा केव्हा. आपण या तिन्हींचाच अभ्यास करतोय, बाकीच्यांचा Conjunction म्हणून वापर होत नाही आहे, त्याचं नंतर सांगेन मी. पण हे जे आहेत तीन, ह्यांचा पहिला आधी अभ्यास करून घ्या. हे तीन असे आहेत की तुम्ही त्याला क्वेश्चन म्हणून पण वापरू शकता आणि Conjunction म्हणून पण वापरू शकता. आता Conjunction म्हणजे काय हे आधी समजून घ्या. Conjunction म्हणजे काय की दोन वाक्यांना जोडणारे शब्द. काय? दोन वाक्यांना जोडणारे शब्द, त्यांना काय म्हणणार आपण? Conjunction. म्हणजेच हे जे WH आहे हे क्वेश्चन म्हणून पण वापरले जातात आणि वाक्यांना, दोन वाक्यांना पण जोडतात. मग बघा, आज आपल्याला काय करायचंय, आधी समजून घ्यायचं की वाक्याच्या जर सुरुवातीला आलं असेल हे WH आणि त्याच्यानंतर टू बी आलं असेल, ओके, आणि नंतर मग काय असेल ते राहिलेला भाग त्या काळानुसार आणि शेवटी क्वेश्चन मार्क, मग समजायचं की ते तुम्ही क्वेश्चन म्हणून वापरलेले. काय तिथं अर्थ त्याचा काय, काय, कोठे, कधी, केव्हा हा असा अर्थ लावायचा, राईट. आणि जर पूर्ण वाक्य असेल, यांचा वापर असेल ह्या WH चा आणि नंतर वाक्य असेल आणि फुल स्टॉप असेल, तर मग ओळखून घ्यायचं की त्यांचा वापर हा Conjunction म्हणून केलेला आहे, म्हणजे दोन वाक्यांना जोडलेले. म्हणजे इथे एक वाक्य असतं आणि त्याला जोडणारं अजून एक वाक्य, म्हणजे ह्या दोन्हींच्या मध्ये हे WH वापरलेलं असतं. कुठले? हे. मग इथं तुम्हाला ह्यांचा अर्थ, हा जो अर्थ आहे हा नाही घ्यायचा, इथं अर्थ यांचा वेगळा होतो, तेच आपल्याला पाहायचंय. बघा, हे लक्षात आलं तुमच्या? आता यांच्या वाक्यरचना गेल्यानंतर मग तुमच्या अजून लक्षात येऊन जाईल. ओके, बघा, ह्यांचा जो अर्थ आहे जो, जेव्हा आणि जिथे असा अर्थ होतो. काय? जो, जेव्हा आणि जिथे हा असा अर्थ होतो, लक्षात ठेवा. बघा, पहिलं जे वाक्य आहे बघा, तू जे केलं याची तुला लाज वाटायला पाहिजे. बघा, तू जे केलं, बघा वाक्य, तू जे केलं याची तुला लाज वाटायला पाहिजे. म्हणजे बघा, you should be ashamed, म्हणजे तुला लाज वाटायला पाहिजे तू जे केलं. म्हणजेच इथं तुम्ही व्हॉट हे कोणा अनुसरून वापरणार आहे? यूला. म्हणजेच बघा, ऑफ what you did, आलं लक्षात? म्हणजे तू जे केलं तुला त्याची काय लाज वाटायला पाहिजे, असं जेव्हा वाक्य येतं त्यावेळेस तुम्हाला काय ह्या व्हॉटचा अर्थ इथं जो, ओके, मराठीतला जो लक्षात ठेवा, गडबडून जायचं नाही. काही लोक म्हणतात की इंग्रजी ही खूप अवघड आहे, काही नाही, फक्त कन्सेप्ट तुमचे क्लिअर असले पाहिजे तुम्हाला. यानंतरची वाक्यरचना पहा, असा दिवस क्वचितच जातो जेव्हा मला तुझी आठवण येत नाही. मग आपण म्हणतो ना की असं म्हणजे कुठला दिवस जात नाही की मला तुझी आठवण येत नाही. बघा, हार्डली, बघा काय सुरुवातीला hardly, hardly a day goes by when, काय, when I don't remember you, I don't remember you. म्हणजे इथं व्हेन काय वापरले आपण, म्हणून काय वापरले इथं कधी, सॉरी जेव्हा. काय, असा दिवस क्वचितच जातो की जेव्हा मला तुझी आठवण येत नाही. आलं लक्षात? म्हणजे इथं व्हेनचा अर्थ आपण काय शिकलेलो आहे, केव्हा किंवा कधी, पण इथं अर्थ काय झालाय त्याचा, जेव्हा. बघा तिसरं वाक्य, तुला हे जिथं सापडलं ती नेमकी जागा मला सांगू शकतोस का किंवा आम्हाला सांगू शकतोस का? म्हणजे तुला हे जिथं सापडलं ती जागा आम्हाला नेमकी सांगू शकतोस का? बघा, can you, काय बघा, can you show us, can you show us the exact, काय, the exact place where काय, where you found this, where you found आणि क्वेश्चन मार्क, म्हणजे तुम्ही मला ती नेमकी जागा दाखवू शकता की हे तुम्हाला नक्की कुठं सापडलं. बघा, मराठीमध्ये तुम्ही कुठल्याही पद्धतीने म्हणू शकता. आलं लक्षात? म्हणजे बघा, तुम्हाला तोडून तोडून सांगतो, Can you show us the exact place? तुम्ही आम्हाला ती नेमकी जागा दाखवू शकता का? वेअर you found this म्हणजे जे की तुम्हाला जे सापडलं आहे तिकडं. ओके, बघा, इथं व्हेअरचा अर्थ काय झालेला आहे? इथं अर्थ झालेला आहे त्याचा बघा की हे किंवा ते. ओके, बघा, खूप सोपं आहे. फक्त यात काय करायचं की तुम्हाला दोन वाक्यांना हे जोडायचंय. बघा, त्याच्यानंतरचं वाक्य आहे I just said. बघा, I just said what came into my mind, म्हणजे माझ्या मनात आलं ते मी बोलून टाकलं. बघा, I just said what came into my mind, म्हणजे माझ्या डोक्यात जे आलं ते मी बोलून टाकलं. तू जे म्हणत आहेस त्यात काही सत्य नाही. There is no truth what you say. बघा, तू जे म्हणत आहेस त्यात काही सत्य नाही, म्हणजे there is no truth what you are saying. बघा, त्या ठिकाणी जर तुम्ही कर्ता चेंज केला, यूच्या ऐवजी ही घेतलं, तर त्यात काही सत्य नाही, म्हणजे तो जे काही बोलत आहे त्यात काही सत्य नाही. म्हणजे ह्याच्यामध्ये बघा, ह्या वाक्यरचनांमध्ये तुम्ही कॉमन चीज आहे, जो, जेव्हा, तो, जे की, हे असे जेव्हा मराठीतले शब्द येतात, जे की, जेव्हा, हे की नाही, जिथे, त्यासाठी तुम्हाला काय what, wear आणि व्हेन हे तुम्हाला वापरायचे. हे काय तुम्हाला लगेच लक्षात येणार नाही, ह्यासाठी तुम्हाला आधी सराव करावा लागणार आहे ह्या वाक्यरचनांचा. ह्याच्या अजून वाक्यरचनाचा तुम्हाला काही ठिकाणी अभ्यास करावा लागेल. मी 3-4 एक्झाम्पल घेतलेले आहेत, तुम्ही पण थोडंसं स्टडी करा, ते तुमच्या काय लगेच लक्षात येणार नाही. यासाठी तुम्हाला टेन्स, हेल्पिंग वर्ब्स हे सगळं क्लिअर असलं पाहिजे आणि त्याच्यानंतरच मग तुम्हाला या गोष्टी क्लिअर होतील. बघा, काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये यानंतरचा जो कुठला कन्सेप्ट असेल तो घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.